नमस्कार, मी दीप्ती घरडे. Mission Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र शासनाने सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या नागपूर येथील सामाजिक कार्यकर्त्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार देऊन मुंबई येथे सत्कार केलेला आहे. त्या चार सामाजिक कार्यकर्त्यांचा महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण संघातर्फे रवि भवन, सिव्हिल लाईन्स येथे जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर राजाभाऊ टाकसांडे हे होते. तर प्रमुख अतिथी म्हणून माजी मंत्री रमेशचंद्र बंग, योगेश वागदे, रामगोविंद खोब्रागडे, भूषण दळवे आदी मान्यवर उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारर्थींना शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर राजाभाऊ टाकसांडे यांनी केले. संचालन जिल्हा सचिव प्रकाश कुंभे यांनी केले. आभार भूषण दळवे यांनी मानले. कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कारर्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
त्यांना मोठं व्हायचं नाही, समाज समाज पाहिलाच पाहिजे. असू दे एकदा 10 लोक भाषण देऊन चाललेलं, असू दे एकदा 15 लोक भाषण देऊन चाललेलं. आणि लोकांना वाटलं पाहिजे की आपल्या तुमच्या क्रियेचे महत्त्व किती आहे. राजाभाऊ साहेब किती मोठं काम करतात, अफाट काम त्यांनी आपल्या आपल्या श्रमानं उभं केलं आहे. राजाभाऊचा मूळचा जन्म आंध्र देशातला आहे. तर जेव्हा ते माझ्या संपर्कात आले तेव्हा त्यांना मोठं करायचं, मी मोठं केलं म्हणूनच आहे, कर्तृत्वानं मोठे झाले. मदत करायचं काम जे काही होतं मी करत राहतो, सगळ्यालाच करत राहतो. राजाभाऊ एक माझे मित्र आहे, चांगल्या प्रकारची जोपासते मी घरगुती संबंध त्यांची प्रस्तावित करतो. सगळ्याची नातेगोते लावून आम्ही त्यांच्याशी अपार त्या प्रेम त्या ठिकाणी करतो. माझं कुटुंब त्यांच्यावर प्रेम करते, ते आमचं कुटुंब आमच्यावर प्रेम करते. हा विषय तुम्ही समजून घ्या. आणि त्यामुळे जे काही पुरस्कार मिळाले त्यांनी सुद्धा प्रोत्साहन करावं. 4 किंवा 5 लोकांचा सत्कार तसंच आहे. मागे साहेबांनी खूप चांगली कल्पना मांडली. दळवी साहेब त्यात आहे, राजाभाऊ आहे, आपण सगळे लोकांमध्ये खूप चांगली कल्पना आहे. समाजाच्या लोकांचा समाजाने सत्कार नाही केला तर कोणी करावा? त्याला मोठं कोण करणार आहे? तुम्हीच मोठं करणार आहे. हे तुम्ही समजून घ्या. आणि तोपर्यंत.
त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने समाजभूषण म्हणून ज्यांचा सत्कार केला त्या सत्कार मूर्ती नागपुरातील सर्व आणि महाराष्ट्रातील अनेक ज्यांचा सत्कार केला त्या सर्व समाजभूषण पुरस्कारांना सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. एक सामाजिक कार्यात काम करणाऱ्या कार्यकर्त्याचा महाराष्ट्र शासन सत्कार करत असतो. पुरस्कार देऊन त्यांना सन्मान देण्याचं काम महाराष्ट्र शासनाने गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. आणि या संघटनेच्या माध्यमात भूषण दळवी साहेब आणि आम्ही सर्व लोक ज्यांचा ज्यांचा दरवर्षी सत्कार होतो, ज्यांना महाराष्ट्र शासन सत्कार करतं, त्या सत्कार मूर्तीचा सत्कार समाजभूषण संघातर्फे व्हावा म्हणून आमची फार अपेक्षा असते आणि तो आपल्यासोबत संघटनेसोबत जोडावा, कारण सत्कार झालेल्या माणसांना खऱ्या अर्थाने संघटनेची आवश्यकता असते. संघटनेच्या माध्यमातून वेगवेगळी कामं आम्ही करत असतो. अनेक STचे बसेसचे पासेस आमचे बंद झाले आहेत, अनेक योजना आहेत. या योजनांचा पाठपुरावा करण्यासाठी संघटनेची फार आवश्यकता आहे. म्हणून वागदे साहेबांच्या नेतृत्वात गेल्या अनेक वर्ष ही संघटना एक चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक कॉन्फरन्स दलित या सर्व आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा, ज्यांना दलित मित्र मिळाला त्या सर्वांचा सत्कार करण्याचं काम आणि त्यांना संघटित येऊन त्यांची कॉन्फरन्स घेणं, त्यांचे नियोजन करणं, त्यानंतर त्यांना ज्या समस्या आहेत त्या समजून घेणं, मंत्र्याच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यापर्यंत आपल्या समस्या पोहोचवण्याचं काम वागदे साहेब आणि संघटनेचे सर्व लोक मोठ्या प्रमाणात करत असतात. दरवर्षी आम्ही अधिवेशनाच्या वेळेस मंत्र्यांना बोलवून आपले आपले दलित मित्रांचे संघटनेचे जे पदाधिकारी मंत्री बनले त्यांचा सत्कार आणि त्यानंतर त्यांना बोलवून आपल्या समस्या सांगण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये सुरू आहे. मागच्या वेळेस आपली समस्या विधानसभेमध्ये सुद्धा मांडण्यात आली आणि अनेक कामं या संघटनेच्या माध्यमातून सुरू आहेत. यावर्षी सुद्धा आपण खऱ्या अर्थाने ज्यांनी समाजामध्ये एक चांगलं काम केलं, समाजाला स्वतः रात्रंदिवस कुटुंबाकडे न पाहता आपल्या समाजाचा साठी काम केलं, त्या समाजरत्न समाजभूषण पुरस्काराचा आज सत्कार करण्याची आपली खऱ्या अर्थाने गरज आहे. समाज करतच असते, पण आपण जर संघटनेचे लोक की आपण ज्यांना सत्कार मिळाला त्यांनी जर केला ते त्यांना वाटते की आम्ही सर्व संघटनेत एकत्र आहोत. ही एक चांगली संकल्पना वागदे साहेबांच्या माध्यमातून यावर्षी सुद्धा आपण हा कार्यक्रम आपण आयोजित केला. मी सर्व भूषण दळवी आहेत, प्रकाश भाऊ आहेत, त्यानंतर वागदे साहेब आहेत, आमचे खोब्रागडे साहेब आहेत, सर्व थवे साहेब, सर्व संघटनेच्या सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो. आपण मोठ्या संख्येने उपस्थित झालात आणि आज बंग साहेबांना वेळ नसल्या बिझी आहे तरी एक तासापासून आपल्यासाठी कार्यक्रमासाठी थांबले आहेत. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. बंग साहेबांचं खूप खूप मोठं योगदान या संघ या समाजासाठी आहे. गेले अनेक वर्ष मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आणि मंत्री म्हणून त्याला समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत गरिबांची सेवा करण्याचं काम त्यांनी केलं. माझ्यासारख्या लहानशा कार्यकर्त्याला मोठं करण्याचं काम बंगसाहेबांनी केलं. मी वडिलांसारखं त्यांना आम्ही आजही मानत आहोत आणि हे मोठं योगदान खऱ्या अर्थाने बंगसाहेबाचं आपल्या सर्वांसाठी आहे. मी त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या संघटनेच्या सत्कार मूर्तीचा सत्कार करण्यासाठी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, सर्वांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
परमपूज्य भगवान गौतम बुद्ध यांना अभिवादन करून सगळ्यांची जरा पहिल्यांदा क्षमा मागून घेतो.
ये सत्कार हुआ नहीं ना तो उसको
भूषण भाऊ मी अलीकडे फार राईट टाईम जातो, फार
अभी दो लोग रह गए, तीन लोगों का वो
time is money of every money. सगळ्या
रवि को बोलना पड़ेगा।
वाईट वाटो काय वाटो,
नाही नाही नाही.
एका ठिकाणी ब्रेकफास्टला 10 वाजता बोलवलं, 10 वाजता बोलावलं. सगळे सिनियर सिटीजन आता भेटले. राजाभाऊनी 11 वाजता आला, 11 वाजता, 11:30 वाजता दुसरा एक कार्यक्रम आहे. बाबासाहेब आंबेडकर
हो, करतो ना फोन तुम्हाला.
सत्काराचा कार्यक्रम महाराष्ट्र सरकारच्या वतीनं बऱ्याच वर्षात समाजभूषण त्यांनी चालू केला.
करतो.
नागपुरात ज्यांनी पुढाकार घेतला ते ज्यांचा माझा खूप जुना परिचय असा आहे, वागदेजी. भूषण भाऊचं तर सामाजिक कार्य फार मोठं आहे. दळवी साहेब खूप कार्यक्रमात आम्ही काय भेटत राहतो. प्रकाशजी कुंभे, राममोहनजी खोब्रागडे, जनबंधू साहेब, आनंदजी ठोरेंना बरेच दिवस झाले भेटायला आज खूप बरं वाटलं, बऱ्याच लोकांना बरं वाटलं. आंबेडकर चळवळीमध्ये सगळ्या लोक काम करणारे लोक, आपण सगळे बंधूंनो, आणि प्रामुख्याने रामदासजीला मी पाहून राहिलो आज, गोद देऊन राहिले. त्यामुळे सगळ्या लोकांना भूषण भाऊचं म्हणजे भूषण भाऊचं आपलं वयच त्यागलं या कामात सगळ्या. आताही म्हटलं की तुमच्यावर खूप अन्याय झाला. मला ते जेव्हा रिसीव्ह केलं तेव्हा सगळ्या लोकांचा खूप जास्त संबंध आला. मी एक मिनिटात तुम्हाला सांगणार माझ्या राजकीय जीवनाचा प्रवास. प्रकाश भाऊ, 1995मध्ये जेव्हा मी विधानसभेकरता उभं राहिलो अपक्ष आमदार, माझ्या जीवनामध्ये 4 लोक अजून मला आठवतात. खूप काम केलं आपल्या आंबेडकर लोकांनी, खूप काम केलं. पहिलं नाव वाकू गाणार, दुसरं नाव सदानंद कदम फुलझेले, विलासचे वडील, आणि चौथे आमचे ते गजघाटे साहेब, ते बरोबर. 3 लोक नाही राहिले. इतकं काम करत होते, इतकं ते माझा प्रेम होतं त्या लोकांचा की तुम्हाला कल्पना देतो हो की माझ्या घरी येऊन विचारत होते माझ्या भावाला, मी प्रचारात राहतो माझ्या, साहेब आणखी कोणत्या गावाला जायचं तुम्ही सांगा मला. म्हणजे वाकू गाणार हे सगळी चारी मंडळी फार मोठं आपलं योगदान राजकीय क्षेत्रात माझ्या जीवनात झालं, याबद्दल मी तुमच्या समाजाचा फार मोठ्या प्रमाणात ऋणी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना दिली देशाची, देशाच्या प्रत्येकाला प्रत्येकाला अधिकार त्यांनी दिले. मग त्या अधिकाराच्या माध्यमातून आज आपण काल भूषण गवई साहेब मी नव्हतो, रात्री 11 वाजता आलो मुंबईहून. तुम्ही काल पेपर वृत्तपत्र पाहतो, सकाळी सांगतो थोडंसं. तर भूषण गवई साहेबांचा स्वार्थ अभिमान आम्हा तुम्हाला त्या आहे. त्यांच्या वडिलांनी केलेलं काम आणि त्यांना मिळालं आजचं भूषण सर्वोच्च न्यायालयाचं पद देशाचं, हे मोठं जबाबदारी हे फक्त बाबासाहेब आंबेडकरांमुळे त्यांना मिळू शकली, हे त्यांनी कालसुद्धा भाषणात म्हटलं आहे. हे कर्तृत्व त्यांनी केलं.
आम्ही तुम्ही सगळे लोक विचाराचे वैचारिक मतभेद आपले असू दे, तो विचार बाजूला ठेवला. वैचारिक जाती धर्म पंथ खूप आहे देशामध्ये. प्रत्येक धर्माला, हिंदू धर्माला तर विचार होता का 33 कोटी जनताही कमी, देवही कमी पडते आणि पंथही कमी पडते आम्हाला, आमच्या समाजाला, हिंदू समाजाला. हे तर इथं अलिखित करार आहे आपला हिंदी लोकांचा. परंतु अशाही परिस्थितीमध्ये सगळ्यांना एकोपा ठेवायचं काम आणि एक संघ भारत आला पाहिजे काम, याचं जर मूळ मंत्र असेल, मूळ जर घटना लिहिली असती, आपण एक संघाला असतो. आज या देशामध्ये रक्ताच्या नद्या वाहिल्या असत्या आणि एकामेकाला शत्रूसारखे आपण कापलो असतो, अशा प्रकारची परिस्थिती झाली असती. आणि फक्त केवळ केवळ साहेबांच्या घटनेमुळेच आपण येऊ शकलो. त्यामुळे सर्वोच्च घटना जी तुमच्या आमच्याकरता ती घटना आहे. घटनेच्या मागं काही समाज लागते, समाज काही लागले, काही लोकं लागले, याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. पण प्रबोधन का कमी होणार देशात अलीकडे? एक माझी खंत पण आहे समाजात भूषणाला. अलीकडे प्रबोधन करणारे करतात पण ऐकण्याची संख्या कमी होऊन राहिली, हे कुठेतरी वाढली पाहिजे. जसं आता ज्यांना भूषण पुरस्कार म्हणून काम केलं त्याने केलेल्या कामाचा आढावा जनतेपुढे, लोकांपुढे सांगितला पाहिजे. आणि तुमच्या समाजात एक चांगली गोष्ट मी पाहतो नेहमी की आपल्याकडचं जे संध्या हे आहे, आपले बौद्ध संध्याकाळची प्रार्थना बांधल्या गेली आहे, त्या ठिकाणी आपण सगळे लोक त्या जमावतात, प्रार्थना करतात. त्यामुळे अशा प्रकारच्या गोष्टी त्या समाजात सांगितल्या पाहिजे चांगल्या. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगावं लागेल. सरकार कोणाचं आहे, सरकार कोणाचं आहे, ती जातीचा विषय नाही, पण मुळात आपले प्रश्न सुटले पाहिजे हा मुळात प्रश्न आहे. प्रश्न सुटत नाही अशा प्रकारची परिस्थिती देशात निर्माण होत आहे. समजा कोण अडचणीत आहे, कोण हा विचार आहे वेगळा आहे, परंतु अनेक समस्या घेऊन जडलेला हा देश आहे. अनेक समाजाचे अनेक धर्माचे प्रश्न वेगवेगळे आहेत, ते घेऊन हा देश चालला पाहिजे. अशा प्रकारचे एक संघ ठेवायचं काम आपण सगळे मिळून केलं तरच होईल, नाही तर होणार नाही. जातीभेद कमी झाला पाहिजे, द्वेषभेद कमी झाला पाहिजे, समतेचं वातावरण निर्माण केलं पाहिजे. म्हणून डॉक्टर प्राध्यापक बोकीलांनी सांगितलं होतं, पुण्याचे फार मोठे डॉक्टर आहे, त्यांनी सांगितलं की दोन गोष्टी सांगितल्या. दोन गोष्टीचा अर्थ वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या घेतला. एक या देशामध्ये एक विचार हा फक्त धर्म नावानं चालतो आणि एक विचार या देशात फक्त धम्म नावानं चालतो. आणि मी धम्माने चालणारा माणूस आहे. हा विचार तुम्हाला सांगावाच लागेल. मी राजाबाईला नेहमी सांगतो, राजाभाऊ ठाकरेंसारखं महान काम कोणी केलं नाही. शीलता किती आहे, नम्रता किती आहे आणि सत्याचं हे ह्या दोन गोष्टी त्यांच्या जीवनातलं पहिलं त्यांचं यशाचं गमक आहे. जोपर्यंत माणसाच्या मनात शीलता आणि नम्रता येणार नाही त्यापर्यंत तो माणसाचा गमक होऊ शकत नाही. जमू अभ्यंकर माझे मित्र, सगळेच माझे मित्र आहे, जितके ऑफिसर आपल्या समाजाचे असतो. समाजाचा मी कधी समाज तर माझ्यापाशी नाहीच आहे. दळवे साहेब तुम्ही किती पाहता कल्पना नाही, माझ्यापाशी एकच समाज आहे. या समाजाचं नाव आहे फक्त मानव. मी कोणत्या जातीची कल्पना नाही, मी मारवाडी आहे, तो माझ्यापाशी एकच समाज जात आहे ती फक्त मानव. नो हिंदू, नो मुस्लिम, नो बौद्ध आणि नो नो आहे हे लक्षात ठेवणार. आणि माणसं केव्हा मोठी झाली सांगतो.